नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले जवळजवळ साडे अकरा वाजलेले आहेत आणि मी माझ्या कामाची आता सुरुवात केलेली आहे. तर पाहू शकता आपण ही जी दहा साड्यांची गोधडी मी आता बनवत आहे, तर याच्यामध्ये दहा साड्या आहेत. तर दहा साड्यांची ही गोधडी मी आता बनवत आहे. आणि तर पाहू पारूचं पण चाललेलं आहे स्वयंपाक, नाश्ताचं नाश्ता बनवत आहे पारू. आणि आमच्या खुशीचं चाललेलं आहे इथं अभ्यास. काय करते खुशी?
हा
काय करते?
अभ्यास.
खुशी चाललेला आहे अभ्यास. तर पहा इकडं आमच्या आहे पारू आणि पारूचं पण चाललेलं नाश्ता बनवायचं काम. काय बनवते पारू?
आज वडापाव बनवायला लागले.
तर आज स्पेशल आहे वडापाव बनवत आहे पारू, है ना. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो, पोहे रवा,
कंटाळा आला म्हणून म्हटलं आज चला चांगलं काहीतरी नाश्त्याला
काहीतरी वेगळं बनवायचं आहे का नाही. तर आता मी दहा गो ही एक गोधडी बन बनवत आहे दहा साड्यांची, है ना.
हा.
तर पारूचं चाललंय नाश्ता बनवायचं काम. तर पहा इकडं आमचं आता पिट्टू आहे, पिट्टू पण खेळत आहे. हॅलो पिट्टू, पिट्टू हाय कर, हाय,
टाटा
टाटा टाटा,
टाटा कर.
हॅलो पिटू. तर ही आमची आहे मोठी दीदी. हाय कर दीदी. दीदी टेन्थ स्टँडर्डला आहे, तिची आता परीक्षा जवळ येत आहे. हॅलो बेटा पिटू, ही आमची मोठी दीदी आहे. तर पाहू शकता याप्रमाणे याच्यामध्ये अशा ह्या दहा साड्या आहेत. त्या दहा साड्या असे एक ची ही गोधडी मला आता बनवायची आहे. तर ही जे साड्या आहेत त्यांचे धडपे वगैरे मी पूर्ण बनवून घेतलेले आहे. धडपे वगैरे बनवून घेऊन आणि आता मी याला भरत आहे. भर भरलेली पण आहे, आता टिप मारायला चालू करणार आहे थोड्या वेळाने. तर थोडी टिप, एक अर्धी टिप राहिलेली याची, ही अर्धी टिप मारून नंतर मग या गोधडीला पूर्ण नाही का एक साईड अर्धे पहिली साईड आपण बनवणार आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता आडव्या साईडने टिप मारायला चालू केलेली आहे. तर ही दहा पदरची गोधडी बनवत आहे. तर या गोधडीला आता मी प आडव्या साईडने पूर्णपणे टिप मारून घेणार आहे. तोपर्यंत आता आपण पाहूयात की आपला नाश्ता वगैरे काय झालेला आहे. पिटो, ए पिटो, काय करते ग? अरे पिटू, बटाटा खायला लागलेली आहे पिट्टू.
बटाटा खायला
होतील का आज?
झाले आता, भाजायला लागले त्याला, तळायला लागले.
तर असे मस्त असा वास पण येत आहे. तर पाहू शकता पारू आज बनवत आहे वडापाव. आज तुला ब्लाऊज नाही शिवायचे का?
शिवायचे <clears throat> दुपारून शिवणार जेवण.
नाश्ता नाश्ता वगैरे झाल्यानंतर. तर आता त्यांचा नाश्ता वगैरे तयार होऊस तो आता ह्या गोधडीला मी आडव्या साईडने पूर्णपणे टीप मारून घेतो. तर आपलं काम पटपट, आपली गोधडी लवकर होईल. तर पा पारूने आता वडापाव रेडी केलेली आहेत.
मस्त बनवले ना. ते चटणी बनवलेली आहे, मिरची बनवलेली आहे, वडापाव है ना, मस्त. पिट्टू पण खातो का आमचा? ए पिटो पिटो, काय वडापाव खाते तू?
हो, पाव खायला लागले.
हा पापा काय बोलते बेटा?
पप्पा पप्पा पप्पाला खाऊ का म्हण.
पापा बोल. ए पिटू, हो पापा, तिला दे बरं, पिटूला पण वडापाव दे,
पप्पा खाती ती, सगळं तोडून टाकते खाली.
है ना. तर पारुनी बनवलेला आहे नाश्ता हा वडापाव, मस्त बनवला आहे, चांगली टेस्ट. तर अशी आमची पार्टी.
तुझं वडापाव कसा? चांगलं. हा मस्त ना.
कसं बनवलं बेटा? छान बनवलं, मस्त बनवलं. तर अशी आमची ही वडापावची पार्टी आजची आहे. तर आता ब्लाऊज शिवायचा ना तुला, तर मग उरका लवकर आता नाश्ता वगैरे, नाश्ता झाला की मग ब्लाऊजचा आता ब्लाऊज कामाला सुरुवात करावं लागेल है ना.
नाश्ता झाला की
पिटू
बाय कर. हा.
टाटा. <laughs> तर मस्त बनवलेत पारुने वडापाव, एकदम छान बनवलेत. तर आता आपला नाश्ता वगैरे झाला झाल्यानंतर आपण या पद्धतीने या गोधडीला आता अर्धी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. तर पाहू शकता, तर याप्रमाणे अशी गोधडीला आपण शिलाई करून घेतलेली आहे एक साईडनी. आणि आता ह्या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग असेल तो आपल्याला कट करायचा आहे. तर यामध्ये फक्त दहा साड्या होत्या, दहा पदर होते. तर दहा पदरची ही गोधडी बघा अशा पद्धतीने पहिल्यांदा एक साईड आता आपण मारून घेतलेली आहे. तर पहा याप्रमाणे आपण या गोधडीला आता टू फोल्ड केलेलं आहे, एकदम मस्त फिनिशिंग आलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे असं या गोधडीला आपण टू फोल्ड केलेले आहे आणि याचा जो काही जास्तीचा भाग आहे तो आता आपण कापणार आहोत. तर याची लांबी पण साडेसात फुटापर्यंत लांबी झालेली आहे, सहा फूट रुंदी आहे. तर पाहू शकता याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण दहा पदर टाकलेले आहेत. तर याचा जास्तीचा भाग मी आता कापून घेतो पटपट. तर याप्रमाणे आपल्याला जास्तीचा भाग कापायचा आहे. तर पाहू शकता एवढी जास्त आहे, त्याच्यामुळे याला आपण कट करत आहोत. तर पहा याप्रमाणे आपण या गोधडीचा पूर्णपणे जास्तीचा भाग आता कापून घेतलेला आहे आणि तर एकदम मस्त लुक आलेला आहे गोधडीला. तर पाहू शकता याप्रमाणे. तर ह्याला आता मला आता बॉक्स बनवायचे आहेत. तर दोन ते अडीच इंचाचे बॉक्स या गोधडीवरती मी आता बनवणार आहे. भरपूर अशी मोठी गोधडी आहे. तर ही फ्रंट बाजू आहे, पुढची बाजू आहे. तर पाही मागची बाजू आहे, आतली बाजू ज्याला खालची बाजू आपण ज्याला जर म्हणतो तर ती बाजू आहे. तर याप्रमाणे असं ना आलेली आहे. तर या गोधडीला मला आता बॉक्स बनवायचे आहेत आणि बॉक्स बनवू दोन ते अडीच इंचाच्या आता या गोधडीला मला बॉक्स बनवायचे आहेत. तर मागची साईड पण कुठं वळालेलं नाही, पाहू शकता आपण, एकदम मस्त अशी आलेली आहे.
तर याप्रमाणे अशी मस्त फिनिशिंग आलेली आहे खालची पण. आता बॉक्स बनवल्यानंतर अजून चांगले दिसेल. तर आता मी या गोधडीला बॉक्स बनवायला चालू करतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता टीप मारत आहोत. तर एक दोन अडीच इंचाचे बॉक्स याप्रमाणे असे बनवत आहोत. तर पहा याप्रमाणे असे दोन अडीच इंचाचे बॉक्स आता मी या गोधडीला बनवलेले आहेत. आणि आता माझी शेवटचीच टीप राहिलेली आहे. शेवटची टीप मारल्यानंतर या गोधडीचा आपला पूर्ण का काम होऊन जाते, फक्त बॉर्डर लावायचंच काम आपलं शिल्लक राहील. तर याप्रमाणे आता या गोधडीला मी उभे आणि आडवे दोन्ही पण टीप मारून घेतलेली आहे. तर कॉमेंट बॉक्समध्ये मला बरेच वेळा परत एकदा विचारलं जातं की कुठल्या नंबरची सुई वापरतो आपण. तर ही आपण एकवीस नंबरची सुई वापरतो याच्यामध्ये. आणि धागा पण हा स्पीड पॉलीचा धागा आहे, आठशे मीटरचा धागा आहे. तर हा धागा मी वापरत असतो. तर बरेच वेळेस कॉमेंट्समध्ये पण अजून पण हे याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तरी पण असे कॉमेंट्स मला बरेच विचारले जातात. तर ही सुई मी एकवीस नंबरची वापरत आहे आणि स्पीड पॉलीचा आठशे मीटरचा धागा वापरत आहे. तर याप्रमाणे या गोधडीला आता माझं काय आहे, उभे आणि आडवे दोन्ही पण टीप मारून झालेले आहे. आता फक्त बॉर्डर लावायचं काम बाकी आहे. तर पाहू शकता याप्रमाणे असे दोन अडीच इंचाचे बॉक्स आपण बनवलेले त्याच्यावरती एकदम सरळ रेषा काढलेल्या आहेत, कुठेही वाकडे तिकडे रेषा काढलेल्या नाही जास्त. तर पाहू शकता तर या गोधडीला आता आपल्याला बॉर्डर लावायचं आहे, शेवटचं आपलं काम राहिलेलं आहे. तर जुन्या टाकाऊ दहा साड्या बारा दहा साड्या होत्या, तर दहा पदरची ही गोधडी आपण बनवलेली आहे. तर पहा आता पाव पट्टी लावत आहे, सात ते आठ इंचाची पट्टी याप्रमाणे अशी घेतलेली आहे. आणि पारू आता बोट लावत आहे. तर पाहू शकता एका पट्टीवरती असे तीन टीप मारलेले आहेत. तर याप्रमाणेच आपल्याला चारही साईडला पट्टी लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता याप्रमाणे पारूने चारही साईडला आता पट्टी लावून घेतलेली आहे. आणि त्याचे कोणे पण बा याप्रमाणे असे दाबलेले आहेत, है ना. हे कोणे दाबल्यामुळे आपली जी बॉर्डर आहे ती बॉर्डर निघत नाही बिलकुल पण, है ना.
हा.
तर याप्रमाणे या गोधडीचं काम आमचं रेडी झालेलं आहे आणि तिच्या चारी साईडला बॉर्डर पण आता आपण लावून घेतलेली आहे. तर ही गोधडी तुम्हाला मी एकदा ओपन करून दाखवतो. तर आता आज गोधडी आणायचं पण काम होतं, त्याच्यामुळे या गोधडीला खूप उशीर झाला. तर पाहू शकता तुम्ही जवळजवळ आता दीड वाजायला आलेले आहेत, रात्रीचे दीड वाजायला आलेत, तरी पण या गोधडीचं काम आमचं चालू होतं. आणि दुपारी दुपारून आज गोधड्या नेणे आणणे देणे हेच काम होतं, त्याच्यामुळे हे गोधडीला आम्हाला टाईम झाला खूप. आणि आता हे गोधडीचं काम रेडी झालेलं आहे. तर ह्या गोधडीची आपण पुढची साईड पाहूयात, पुढची आणि मागची दोन्ही पण साईड पाहूयात आणि त्याची फिनिशिंग पण पाहूयात कशी आलेली आहे ती, है ना. तर पाहू शकता ही फ्रंट बाजू आहे, फ्रंट बाजूची गोधडी याप्रमाणे अशी बनवलेली आहे. तर फ्रंट बाजूचं काम हे आता रेडी झालेलं आहे, आपलं गोधडी पूर्ण रेडी झालेली आहे. तर पाहू शकता एकदम मोठी गोधडी बनवलेली आहे आणि फिनिशिंग पण पाहू शकता एकदम एक नंबर फिनिशिंग आलेली आहे. तर खूप जुन्या साड्या होत्या, तरी पण अशी चांगली व्यवस्थित शिवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर ही फ्रंट बाजू म्हणजे पुढची बाजू आहे, समोरची बाजू आहे.
समोरची.
तर पाहू शकता किती मोठी गोधडी झालेली आहे. तर याच गोधडीची आता आपण रिअर बाजू पाहूयात, मागची बाजू पाहूयात. तर पाही मागची बाजू आहे आणि मागच्या बाजूची पण फिनिशिंग आपण पाहू शकता याप्रमाणे अशी आलेली आहे. तर गोधडी पाहू शकता मागच्या बाजूला पण कुठंच वळलेली नाही, एकदम व्यवस्थित अशी बनवलेली आहे. तर खूप पातळ आणि जुन्या साड्या होत्या या, तर त्याच्यापासून ही गोधडी आपण अशी बनवलेली आहे. तर मागची साईडची जी साडी आहे ती एकदम चांगली लावली होती, त्याच्यामुळे त्याची जी फिनिशिंग आहे चांगली दिसत आहे, आकर्षक वाटत आहे. मागची साईड चांगली,
नाही, साडीचा कलर चांगला आहे त्याचा.
साडीचा कलर पण चांगला आहे, त्याच्यामुळे मागची बाजू थोडी जास्त उठून दिसत आहे. तर ही बरीच मोठी गोधडी आहे आणि यावरती कमीत कमी तीन चार लोक तर आरामशीर झोपू शकतात, एवढी मोठी गोधडी जुन्या साड्यांची अशी गोधडी आपण बनवलेली आहे. तर पाहू शकता मागच्या बाजूला कुठंच वळलेली नाही गोधडी. गोधडीला जर आपण चांगल्या साड्या लावल्या तर तिला दिसायला चांगली दिसते गोधडी, आणि जर साड्या थोड्या खराब असल्या, चांगल्या साड्या नसल्या तर गोधडी दिसायला चांगली दिसत नाही. तर ही पाहू शकता एकदम जुन्या साड्या होत्या या आणि जुन्या साड्यापासून तरी आपण चांगली शिवलेली आहे गोधडी. तर याप्रमाणे अशी मागची बाजू पण एकदम व्यवस्थित अशी शिवलेली आहे, कुठेही वळलेली नाही गोधडी. तर असा आपला हा आजचा दिवस गेलेला आहे. तर आजचा हा ब्लॉग व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ माझा आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता भेटूयात आपण एक दुसऱ्या नवीन ब्लॉगमध्ये.